अकोट ग्रामीण रुग्णालयात विवाह नोंदणी प्रमाणपत्रावर बारकोड नसल्याने नागरिकांमध्ये नाराजी. अकोट येथील सरकारी ग्रामीण रुग्णालयात दिल्या जाणाऱ्या विवाह नोंदणी प्रमाणपत्रांवर बारकोड नसल्याचे समोर आले असून त्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. राज्य शासनाने अलीकडेच सर्व अधिकृत प्रमाणपत्रांवर बारकोड प्रणाली लागू करण्याचे निर्देश दिले आहेत, जेणेकरून बनावट कागदपत्रांना आळा बसेल आणि प्रमाणपत्रांची सत्यता सहज तपासता येईल. मात्र अकोट ग्रामीण रुग्णालयातून दिल्या जाणाऱ्या विवाह नोंदणी प्रमाणपत्रांवर हा बारकोड नसल्याने या प्रमाणपत्रांची वैधता शंका निर्माण करत आहे. अनेक जोडप्यांना विविध शासकीय कार्यालयांत व बँकांमध्ये ही प्रमाणपत्रे सादर करताना अडचणी येत आहेत. नागरिकांनी संबंधित अधिकाऱ्यांकडे तक्रारी नोंदवल्या असून लवकरात लवकर बारकोड प्रणाली सुरू करण्याची मागणी केली आहे. याबाबत ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक यांनी सांगितले की, ग्रामीण रुग्णालय अकोट विवाह नोंदणी प्रमाणपत्र बारकोड उपलब्ध करून देण्यासाठी वैद्यकीय अधीक्षक ग्रामीण रुग्णालय अकोटकडून जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद अकोला यांना पाठपुरावा केलेला असून सिस्टम अपडेट प्रक्रियेमुळे बारकोड जनरेशन थांबले आहे. तांत्रिक समस्या दूर झाल्यानंतर लवकरच प्रमाणपत्रांवर बारकोड लागू करण्यात येईल. तरी विवाह नोंदणी हा विभाग स्वतंत्र ठेवून नागरिकांना होणाऱ्या अडचणी शासनाने दूर करावे. भारत डिजिटल होत असून आता याचे युग आलेले आहे. तरीसुद्धा ग्रामीण रुग्णालय यामध्ये विवाह प्रमाणपत्र बारकोड कधी येणार? शासकीय कामकाज डिजिटल करण्यासाठी इतका विलंब का, असा नागरिकांमध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे. I B seven news Akot प्रतिनिधी श्याम महाजन.
हां दादा, तुम्ही इथं सरकारी दवाखान्यात तुम्हाला काय अडचण चालली आहे? तुमचं जे विवाह नोंदणी प्रमाणपत्र आहे त्याच्यावर काय अडचण चालली तुम्हाला?
अडचण अशी झाली सर, यामध्ये बारकोड नाही आहे. बारकोड नसल्यामुळे माझं मिसेसचं आधार कार्ड बनत नाही आहे, इलेक्शन कार्ड बनत नाही आहे, राशन कार्ड बनत नाही आहे, यापैकी कोणतंच बनत नाही आहे. त्याच्यामुळे मला खूप अडचण चालली. मी या दवाखान्यात आलेलो आहो, सरांना भेटलेलो आहो, दाखवलेलं आहे.
अच्छा, त्यांचं म्हणणं आहे आम्ही नोटीस पाठवून राहिलो, दोन हजार चोवीसमध्ये पण पाठवली, पंचवीसमध्ये पण पाठवली आहे ना, पण त्याच्या अधिक बारकोडसाठी काही सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या नाही आहेत. म्हणजे इथं त्याबद्दल सुविधा अपुऱ्या आहेत है ना.
नाही आलेलं आहे. हो हो.
पण याच्याकडे सगळ्यांनी शासनानं ध्यान द्यायला पाहिजे आणि जे अडचण होत आहे ते अडचण दूर करायला पाहिजे लवकरात लवकर.
बरोबर आहे. बरोबर आहे.
हो. अकोटला आलेलो आहे, आपलं जे गव्हर्मेंट हॉस्पिटल आहे तिथं आलेलो आहोत. इथं बऱ्याच जणांच्या समस्या आहेत की बा आम्हाला विवाह नोंदणी प्रमाणपत्र मिळते पण ते कुठंच चालत नाही है ना. या संदर्भात आपण इथं सरांना भेटायला आलो. सर, आपल्या इथं जे मिळतात वैवाहिक नोंदणीपत्र जे आहे हे आधार कार्डसाठी पण चालत नाही आणि कोणत्याच कामासाठी चालत नाही, तर यांच्यामुळे जे आहे ते जे त्रास होऊन राहिला लोकांना, सर याच्याबद्दल आपलं काय मत आहे सर?
हा त्रास लोकांना साहजिक आहे होणं, पण विषय असा आहे की या सदर बाबतीमध्ये आम्ही वरिष्ठ कार्यालयामध्ये फॉलोअप घेतलेला आहे. पण जर सिस्टीममध्ये आम्हाला जर बारकोडिंग उपलब्ध झालेले नाही, त्यामुळे आम्ही सद्यस्थितीमध्ये लोकांना देण्यासाठी म्हणजे देऊ शकत नाही आहे. हा लोकांचा, बऱ्याच लोकांचा प्रॉब्लेम येतो आहे. याच्यासाठी जर आम्हाला उपलब्ध करून देण्यात आलं बारकोडिंग, तर आम्ही बारकोडिंगच्या हिशोबाने विवाह नोंदणी सर्टिफिकेट देण्याचं कार्य सुरू करू आणि तातडीने सुरू करू.
तर एकीकडे जे आहे भारत ए आयच्या युगामध्ये वावरत आहे, पण हे जे गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे हे आज पण त्या जुन्याच पद्धतीनं आपले हे सर्टिफिकेट आपल्याला देत आहेत, जे कुठेही कोणत्याही शासकीय कामासाठी ग्राह्य धरला जात नाही आहे. तरी शासनाने व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यांच्याकडे लक्ष देऊन होणारा त्रास कमी करून लवकरात लवकर बारकोड सुविधा उपलब्ध करून देण्याची कृपा करावी अशी सगळ्यांची मागणी आहे.
आपण पाहताय I B seven news, आवाज नव्या युगाची.